पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामी वदे नित्य वाचा, स्वधर्मीची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मंडळी, सर्वोत्तम म्हणजे भगवान श्रीराम. त्या सर्वोत्तमाचा दास कोण, सर्वोत्तमाचा भक्त कोण आणि त्याची लक्षणं काय, हे समर्थांनी या ठिकाणी सांगायला सुरुवात केलेली आहे. कालच्या श्लोकामध्ये याबद्दल बोलताना समर्थाने असं सांगितलं की डोळ्यांनी आणि मनाने अखंड भगवान परमात्म्याला पाहणारा असा तो भगवंताचा दास असतो. याही श्लोकामध्ये सर्वोत्तमाचा म्हणजे परमात्म्याचा दास कोण, त्याचं लक्षण काय, या श्लोकामध्ये काही लक्षणं सांगितलेली आहेत. समर्थ असं म्हणतात की सदा देवकाजी झिजे देह ज्याचा. भगवंताने आपल्याला जो नरदेह दिलेला आहे तो कशाकरता दिलेला आहे हे ज्यानं ओळखलेलं आहे आणि ते काम अखंडपणानं जो करतो तो भगवंताचा दास आहे. नरदेह प्रत्येक जीवाला, मनुष्याला भगवंताने दिलेलाच आहे, परंतु त्या नरदेहाचं कर्तव्य काय हे मात्र मनुष्य जाणत नाही. जन्माला यायचं म्हणून यायचं, मोठं झालो म्हणून व्हायचं, खायचं प्यायचं, मजा करायची आणि एक दिवस मरून जायचं, एवढंच माणसाच्या ठिकाणी ध्येय आता सध्या उरलेलं आहे. ध्येयमय जीवन हे माणसाचं आता सध्या राहिलेलं नाही. आणि एखाद्यानं जर ध्येय बाळगलं तर ते मोठा श्रीमंत होण्याचं, सत्ताधीश होण्याचं, आणखीन काही असं लौकिकातली गोष्ट करण्याचं हे ध्येय मनुष्य बाळगतो. परंतु नरदेहाचं हे ध्येय नाही आहे, नरदेहाचं हे कर्तव्य नाही आहे. त्याची इति कर्तव्यता जर कशात असेल तर मंडळी, देवकाज म्हणजे देवाचं काम करण्यामध्ये नरदेहाची सार्थकता आहे. तुम्ही म्हणाल देवाचं काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? मंदिरं बांधायची, मंदिराची स्वच्छता करायची, मंदिराची देखभाल करायची, ह्याला देवकाम म्हणावं का? हेही देवकामच आहे, देवाचंच काम आहे, पण देवाच्या कामाचा एक भाग आहे. पूर्णपणे देवाचं काम या गोष्टीला म्हणता येणार नाही. तर देवाचं काम याचा अर्थ देवाने जे केलं ते काम आपण करावं किंवा देवाने जे सांगितलं ते काम आपण करावं, याला देवकाज असं म्हणतात. तुम्ही म्हणाल देवाने काय केलं? आपण देवांची जर चरित्र बघितली, रामचरित्र बघितलं, कृष्णचरित्र बघितलं, तर या चरित्रांमधून आपल्याला देवाने काय केलं हे समजतं.
देवाने स्वधर्माचं रक्षण केलं, अन्याय अत्याचार याचा प्रतिकार केला, जे सामान्य लोकांना त्रास देतात त्यांना दंड दिला, जे भगवत भक्ती करतात, नीतीनं सद्भावानं जगामध्ये चालतात वागतात त्यांचं रक्षण केलं, त्यांना देवाने सुख दिलं. हे देवाचं काम आहे. <clears throat> आपणही आपल्या जीवनामध्ये आचरण करत असताना या गोष्टी आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आणल्या पाहिजेत, आपल्या जगण्यामध्ये या गोष्टी आणल्या पाहिजेत, तर ते देवाचं काम होऊ शकतं. नुसतंच देवाचं काम देवाचं काम म्हणून देवळासंबंधानं काम करणं हे देवाचं काम नाही आहे, तो एक भाग आहे. गोसेवा भगवंताने केलेली आहे, गायीची सेवा केलेली आहे, गायीचं पालन केलेलं आहे. आपणही यथाशक्ती ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज गोसेवेला किती महत्त्व आहे हे आपण काही ठिकाणी जर पाहिलं तर आपल्या लक्षात येतं. आज आपल्या हिंदुस्थानाची, भारत देशाची संपत्ती लक्ष्मी जिला म्हणतात ती म्हणजे आपली देशी गाय. त्या गायीचा गोवंश आता कमी होताना सध्या दिसतोय आपल्याला. शुद्ध गाईचं शेण, शुद्ध देशी गाईचं गोमूत्र, देशी गाईचं तूप या गोष्टी किती दुर्मिळ झालेल्या आहेत आणि त्या किती उपयुक्त आहेत आणि किती गरजेचे आहेत ह्याचा विचार मनुष्य करत नाही. पण ह्या गोष्टीचं संवर्धन करणं हे देवाचं काम आहे, गाईचं पालन करणं हे देवाचं काम आहे. दीन दलित दुःखी जे आहेत त्यांना आधार देणं, त्यांच्या गरजा भागवण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करणं हे देवाचं काम आहे. अशी कितीतरी त्या ठिकाणी देवाची कामं आपल्याला करता येतील. मंडळी, भगवान श्रीकृष्णाच्या चरित्रामध्ये कालिया मर्दनाचा प्रसंग आपल्याला माहिती आहे. तो कालिया मर्दनाचा प्रसंग काय सांगून जातो आपल्याला की बाबा रे, नदी प्रदूषित झाली असेल तर त्या प्रदूषित झालेल्या नदीला शुद्ध करायचं काम मनुष्यानं केलं पाहिजे. श्रीकृष्णाच्या कालामध्ये यमुना नदी प्रदूषित झालेली होती, गोकुळ परिसरातील, वृंदावनातील. कशामुळे प्रदूषित झाली होती तर त्या नदीमध्ये कालिया नावाचा एक महासर्प येऊन वास्तव्याला राहिलेला होता आणि तो इतका विषारी होता की ते विषाचे धुस्कारे सतत तो पाण्यामध्ये सोडायचा आणि त्यामुळं त्या पाण्यामध्ये असणारे जीवजंतू, मासे, खेकडे, कासव इत्यादी सर्व प्राणी मृत व्हायचे. तिथं प्राणी जीवन शिल्लक राहिलं नाही. असं सांगतात की त्या यमुनेच्या पाण्यावरून जाणारा उडणारा आकाशातला पक्षी देखील त्या धुस्काराने मृत होऊन त्या पाण्यात पडायचा.
ही कथा आपल्याला काय सांगते मंडळी? तर एकच सांगते की सध्या जे नदीची अवस्था आपण पाहतो, आपली कृष्णा नदी असेल, अन्य ज्या आपल्या नद्या आहेत, त्या नद्यांची अवस्था याच्यापेक्षा वेगळी काय राहिलेली आहे. ज्या नदीमध्ये पवित्र गंगा म्हणून आपण डुबकी मारायची, स्नान करायचं, आमच्या लहानपणी नदीतलं पाणी तीर्थ म्हणून आपण तोंडामध्ये घालत होतो आणि पित होतो. आता कोणत्याही नदीमध्ये गेलं आणि त्या नदीतलं पाणी प्या म्हणून सांगितलं तर कोण पिल का? आणि जर पिलं तर परिणाम काय होईल? नक्की आजारी पडल्याशिवाय तो मनुष्य राहणार नाही. का? तर त्या नद्या इतक्या घाण केलेल्या आहेत मनुष्यानं, इतक्या अपवित्र केलेल्या आहेत. त्या अपवित्र झालेल्या, अमंगळ झालेल्या ज्या नद्या आहेत त्यांना स्वच्छ करणं, प्रदूषण रहित करणं हे देवाचं काम आहे. हे मनुष्यानं केलं पाहिजे. अशा प्रकारचं जे देवकाज ज्याला समर्थ म्हणतात, ते देवकाज करण्यामध्ये अखंड ज्याचा देह झिजतो. मंडळी, वानरांनी राम अवतारामध्ये भगवंताच्या कार्याकरता आपलं शरीर, प्राण, मन पणाला लावलं आणि श्रीरामाचं कार्य केलं. छत्रपती शिवरायांच्या अवतारामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व मावळ्यांनी शिवाजीराजांच्या कार्याला आपलं देह, मन, प्राण, धन सगळं अर्पण केलं आणि त्यांचं कार्य केलं. हे देवाचं काम आहे. अशा प्रकारे सदा सदा देव काजी झिजे देह ज्याचा, असं देवकामाकरता ज्याचा देह झिजतो आणि शरीर देवाचं कार्य करत असताना झिजणं, त्याचबरोबर आपली जी वाचा आहे <clears throat> ती वाचा अखंड रामनामामध्ये रत असायला पाहिजे. सदा रामनामे वदे नित्य वाचा. समर्थ म्हणतात की वाचन इतर काही बोलण्यापेक्षा, अमंगळ बोलण्यापेक्षा, अपवित्र बोलण्यापेक्षा जेवढी संधी मिळेल, जितका अवधी मिळेल, त्या प्रत्येक अवधीचा आपण सदुपयोग करून घेतला पाहिजे आणि त्या वाचेनं रामनामाचं चिंतन केलं पाहिजे. कारण एक रामनाम या वाचेनं जर आपण उच्चार केला, मनापासून उच्चार केला, तर त्या रामनामाचं अनंत असं पुण्य, अनंत फळ आपल्याला शास्त्रांनी आणि समर्थांनी, सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे. तेव्हा संधी मिळेल तितकं, शक्य होईल तितकं आपण रामनामाचा जप केला पाहिजे, त्याचा उच्चार केला पाहिजे. सदा रामनामे वदे नित्य वाचा. महाराज म्हणतात नित्य रामनामानं त्यांची वाचा अखंड ते वदत असते. असा जो मनुष्य आहे तो स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, तो स्वधर्मानं जीवनामध्ये वाटचाल करत असतो. चाले या शब्दाचा अर्थ फक्त पायाने चालणे याला चाले असं म्हणत नाहीत. चालणे या शब्दाचा अर्थ जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जे मधलं जीवन आहे त्या जीवनाचा जो प्रवास आहे त्या प्रवासाला चालणे असं म्हणतात.
म्हणजे लहानपणापासून वृद्धत्वापर्यंत आणि मृत्यूपर्यंत जो आपल्या जीवनात आपण प्रवास करतो <coughs> ते आयुष्याचं चालणं आहे. आणि ते चालत असताना स्वधर्मेची चाले. स्वधर्मानं म्हणजे काय? आता इथं धर्म याची व्याख्या आपण व्यवहारामध्ये समजतो तशी नाही आहे. हिंदू, मुसलमान, जैन, ख्रिश्चन, बौद्ध ही धर्माची व्याख्या संतांना अभिप्रेत नाही. संतांना धर्माची व्याख्या जी अभिप्रेत आहे ती अशी आहे की भगवंतानी ज्याला जो धर्म ज्याच्या असणाऱ्या जन्मजात ज्याच्या गुणान्वये ज्याला प्राप्त झालेला आहे तो त्याचा स्वधर्म आहे. उदाहरणार्थ पक्षाचा धर्म, पशूंचा धर्म, श्वापदांचा धर्म, तसाच माणसाचा धर्म. माणसाचा धर्म काय आहे? तर मनुष्याप्रमाणे माणसानं वागणं किंवा मनुष्याला जी नीतिमत्ता वेदशास्त्रानं घालून दिलेली आहे, श्रेष्ठाने आपल्याला जी नीतिमत्ता सांगितलेली आहे त्याप्रमाणे वागणं म्हणजे स्वधर्म आहे. ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की बाबा स्वधर्म हा अतिशय श्रेष्ठ आहे. आचरण केला तर तो दुसरं काही न करता आपल्याला मोक्ष प्राप्त करून देणारं ते साधन आहे. म्हणून त्या स्वधर्मानं आपण वाटचाल केली पाहिजे. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा आणि जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अशा प्रकारे जो जीवन क्रम आपला चालवतो म्हणजे देवकार्य करण्यामध्ये शरीर झिजवतो, रामनाम घेण्यामध्ये अखंड वाचेचा विनियोग करतो आणि स्वधर्मानं आचरण करतो. या पद्धतीनं जो जीवन आपलं क्रमिक असणारं जीवन पूर्ण करतो आणि मग त्या ठिकाणी त्याचा ज्यावेळेला शेवट होतो, अंत होतो, त्यावेळेला तो भगवंताच्या सर्वोच्च असणाऱ्या पदाला म्हणजे भगवंताच्या दास्यत्वाला तो प्राप्त होतो. आणि असा जो भगवंताचा दास आहे, समर्थ म्हणतात जगामध्ये तो अत्यंत धन्य आहे. त्याच्यासारखा धन्य जगामध्ये दुसरा कोणी नाही. म्हणून धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे असं एका ठिकाणी महाराजांनी वर्णन केलेलं आहे. भगवंताच्या नामामध्ये, भगवंताच्या सेवेमध्ये अखंड जो आनंदित असतो, तत्पर असतो, तोच देवाचा दास आणि तोच खऱ्या अर्थानं जगामध्ये धन्य. म्हणून जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा असं समर्थांनी भगवंताच्या दासाचं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे, म्हणजेच भगवत भक्ताचं वर्णन केलेलं आहे. अशाच प्रकारे पुढं अनेक श्लोकांमध्ये समर्थांनी ते वर्णन केलेलं आहे. आपण ते पाहण्याचा यथावकाश प्रयत्न करू. चिंतन आपल्याला आजचं कसं वाटलं ते जरूर कळवा. आपण या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.